जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे खोटे कुणबी प्रमाणपत्र रद्द करून ओबीसी आरक्षण वाचविण्यासाठी व आदिवासींचे जलद जंगल व जमिनीवरचे अधिकार मजबूत करण्यासाठी ओबीसी राजकीय आघाडी व भारत आदिवासी पार्टीकडून रवींद्र वळवी हे नंदुरबार लोकसभा मतदारसंघातून भारत आदिवासी पार्टीचे अधिकृत उमेदवार म्हणून उमेदवारी करीत असून, याबाबत ओबीसी राजकीय आघाडी व भारत आदिवासी पार्टीकडून निवडणूक लढविणारे नंदुरबार लोकसभेचे उमेदवार रवींद्र वळवी यांनी पत्रकार परिषद घेत त्यात माहिती दिली आहे. रवींद्र वळवी यांना ओबीसी राजकीय आघाडी आणि विविध सामाजिक संघटना यांचा पाठिंबा लाभलेला आहे. त्यांच्या पाठिंबाच्या जोरावर वळवी हे लोकसभेमध्ये उमेदवारी करत असून, त्यात त्यांचा विजय निश्चित होईल असा विश्वास देखील त्यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेतून व्यक्त केला आहे. ही लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची लढाई असल्याने आणि भारत आदिवासी पार्टी हा एक प्रादेशिक पक्ष महाराष्ट्रमध्ये प्रथमच निवडणुकीला सामोरे जात आहे. आदिवासी समाज, आदिवासी समाजाच्या समस्या आणि आदिवासी समाजाचे नेते हे विश्लेषण केल्यानंतर आजपर्यंत आदिवासी नेत्याकडून आदिवासींची मनोभावे कुठलीही सेवा झालेली नाही. सगळे बाबतीत आमचा आदिवासी बांधवांसह जिल्ह्यातील इतर समाजातील वंचित घटक हा उपेक्षितच राहिलेला आहे आणि आमचे संविधानिक अधिकार जल जंगल जमीन अशा महत्त्वपूर्ण बाबीमध्ये लोकसभा विधानसभा याच्यामध्ये कोणीही उमेदवार त्या ठिकाणी आदिवासींची बाजू मांडताना दिसत नाही. आमचे लोकप्रतिनिधी या ठिकाणी आदिवासींना मोठे आश्वासन देऊन मत घेऊन जातात, मात्र लोकसभा आणि विधानसभेमध्ये मोठे होऊन बसतात. त्याकरिता भारत आदिवासी पार्टी ही SC ST OBC आणि मोनॉरिटी हेच प्रतिनिधित्व करणारी पार्टी सगळ्या समाजाला सोबत घेऊन वंचित लोकांना न्याय देण्याच्या भूमिकेसाठी म्हणून रवींद्र वळवी हे उमेदवारी आहेत आणि निश्चितच या नंदुरबार जिल्ह्यातील मतदाता असून या प्रस्थापितांच्या राजकारणाला भ्रष्टाचाराला कंटाळला असून लोकांसाठी तिसरा विकल्प यावा ही लोकांच्या मनापासून इच्छा होती. त्याच्यासाठी पण भारत आदिवासी पार्टी लोकांसाठी तिसरा विकल्प ठरेल आणि तिसरा विकल्प हा विजेता राहील. तिसरा विकल्प भारत आदिवासी पार्टीला लोक विजयी करतील असा विश्वास त्यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत व्यक्त केला आहे. यावेळी रवींद्र वळवी यांनी सांगितले की त्यांच्या उमेदवारीस ओबीसी राजकीय आघाडीने पाठिंबा दिला असून राजकीय ओबीसी आघाडीचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक श्रावण देवरे व भारत आदिवासी पार्टीचे अध्यक्ष व त्यांचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी जाहीर पाठिंबा दिला असून, रवींद्र वळवी हे नंदुरबार लोकसभेसाठी 24 एप्रिल 2024 आपला नामांकन अर्ज दाखल करणार आहेत. यावेळी ओबीसी राजकीय आघाडी व भारत आदिवासी पार्टीचे उमेदवार रवींद्र वळवी यांनी सांगितले की, खोटे जात प्रमाणपत्रे, लॅटरल एंट्रीज, सगळे डिलिस्टिंग या षडयंत्राद्वारे ओबीसी, दलित, आदिवासींचे आरक्षण नष्ट करण्यात येत आहे. ओबीसी राजकीय आघाडीतर्फे निवडून आलेले लोकप्रतिनिधी लोकसभेत कार्य करण्यासाठी विधेयक मांडण्यात येईल. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
मी रवींद्र वळवी, नंदुरबार लोकसभेसाठी भारत आदिवासी पार्टी या पार्टीचा मी अधिकृत उमेदवार म्हणून या ठिकाणी मी जाहीर झालेलो आहे आणि माझ्या उमेदवारीला राजकीय ओबीसी आघाडी या राजकीय आघाडीने मला या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. तसंच मला माझं MIMशी सुद्धा बोलणं झालेलं आहे, त्यांनी सुद्धा सकारात्मक असं त्या ठिकाणी प्रतिसाद दिला आहे. त्यांच्या पाठिंब्याच्या बाबतीमध्ये मला 1-2 दिवसामध्ये कन्फर्मेशन तेही मिळेल आणि माझी उमेदवारी ही संविधान रक्षण, प्रकृती रक्षण आणि वंचित घटकाच्या न्याय हक्कासाठी म्हणून आमच्या पार्टीचा मूल आधार आहे, मूल जो आधार आहे त्या आधाराच्या अनुषंगाने मी या ठिकाणी उमेदवारी करीत आहेत. आणि नंदुरबार या लोकसभेमध्ये आत्तापर्यंत विकासाचे स्वप्न जे दाखवले गेले, ज्या जनतेला विकासाचे स्वप्न दाखवले गेले, खऱ्या अर्थाने कुठलाही विकास झाला नाही. ही फक्त जनतेच्या डोळ्यासमोर फक्त धूळफेक करीत आहेत. कुठल्याही प्रकारचा विकास नाही, कुठल्याही प्रकारचं विजन ह्या उमेदवाराकडे नाही आणि वर्षानुवर्ष प्रस्थापित लोक या वंचित आणि शोषित लोकांचं मतं घेऊन आणि राजकीय पोळी आणि आपलं स्वतःचं स्वहित साधणारी ही म्हणजे उमेदवार आम्ही या ठिकाणी पाहिलेले आहेत. एक सामान्यमय व्यक्ती असून भारत आदिवासी पार्टी आमचे एक गरीब अशी एक पार्टी, लवकरच आम्हाला MIMचा पाठिंबा लाभेल आणि काही आमच्या आदिवासी संघटना आहेत त्यांचेही पाठिंबा आहेत आणि भरपूर लोकांचा या ठिकाणी आदिवासी पार्टीला पाठिंबा मिळणार आहे. आणि निश्चितच आम्ही या मैदानामध्ये, हा मैदान दोघांचं भांडण तिसऱ्याचा लाभ, अशा प्रकारे आम्ही या मैदानामध्ये ही लढाई जिंकू, हा माझा पूर्ण आत्मविश्वास आहे. उमेदवारी मी 24 तारखेला मी उमेदवारी दाखल करणार आहेत. आम्ही गरीब पक्षाचे उमेदवार असल्या कारणाने आम्ही कुठल्याही प्रकारचं आम्ही शक्ती प्रदर्शन करणार नाही. आम्ही आमच्या मोजक्या लोकांसह जाऊन आम्ही त्या ठिकाणी उमेदवारी दाखल करू आणि शक्ती प्रदर्शन आम्ही या ठिकाणी करणार नाही. आमचं शक्ती प्रदर्शन हे गाव पातळीवर असेल, गाव मतपेटीतनं आमचं शक्ती जे आहे ते मतपेटीमधून दिसेल. निवडणुकीमध्ये आमच्या पार्टीने पार्टीचा जाहीरनामा आणि मूल आधार जो आहे संविधान रक्षण, जल जंगल जमीन आणि प्रकृती रक्षण आणि ज्या वंचित घटकांना योजनेपासून वंचित ठेवले गेलेले आहेत, आमचे कायद्याचे हक्क हिरावले जात आहेत, त्या ह्या सगळ्या बाबीवर आम्हाला या ठिकाणी हे मुद्दे समोर डोळ्यात समोर ठेवून आम्ही या निवडणुकीला सामोरं जात आहोत आणि निश्चितपणे आम्ही जनतेने आम्हाला कौल दिला हे सगळे विषय आम्ही त्या ठिकाणी मार्गी लावू, अशा प्रकारचं आश्वासन सुद्धा मी आपल्या माध्यमातून जनतेला देतो.